हॅलो फ्रेंड, आज आहे गटारी अमावस्या, तर सगळ्यांना गटारीच्या हार्दिक शुभेच्छा. आपण तिचं नाव गटारी अमावस्या ठेवलं, पण तिचं नाव आहे दीप अमावस्या. देवाचा जास्त करायचा असतं आणि उद्यापासून श्रावण महिना चालू होईल. मग एक महिना देवाचा करतो ना आपण. तर गाईस, एकोणीसशे सत्तेचाळीस साली जी घटना घडली ती बघू आपण आता बघूया. आजही त्या घटनाची आठवण झाली तर अंगावर शेरा येतो आणि खूप असं मतलब विपरीत घडलंय, खूप वाईट झालंय.
रेवसला निघाली रामदास बोट, रेवसला निघाली रामदास बोट.
रेवसला निघाली रामदास बोट, रेवसला निघाली रामदास बोट.
सळसळ दर्याचा पाणी कापित, सळसळ दर्याचा पाणी कापित.
सळसळ दर्याचा पाणी कापित, सळसळ दर्याचा पाणी कापित.
सतरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस गटारी अमावस्या सणाचा दिस.
सतरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस गटारी अमावस्या सणाचा दिस.
घड्याळानं सकाळचे वाजले आठ, रामदास निघाली भोंगा वाजवीत.
घड्याळानं सकाळचे वाजले आठ, रामदास निघाली भोंगा वाजवीत.
रेवसला निघाली रामदास बोट, सळसळ दर्याचा पाणी कापित.
रेवसला निघाली रामदास बोट, सळसळ दर्याचा पाणी कापित.
दोन तीन मजली रामदास बोट, काय सांगू तुम्हाला तिचा मी थाट.
दोन तीन मजली रामदास बोट, काय सांगू तुम्हाला तिचा मी थाट.
आठशे नऊशे माणसं बोटीत, भाऊचे धक्क्याला हलवितात.
आठशे नऊशे माणसं बोटीत, भाऊचे धक्क्याला हलवीत हात.
एका तासाचा प्रवास झाला, सुटला अवचित तुफान वारा.
एका तासाचा प्रवास झाला, सुटला अवचित तुफान वारा.
दर्यावर ढगांचा गळकाव झाला, सुरू झाला पाऊस मुसळधारा.
दर्यावर ढगांचा गलकाव झाला, सुरू झाला पाऊस मुसळधारा.
रामदास जोराने डोलू लागली, एकदम एक बाजू तिरकी झाली.
रामदास जोराने डोलू लागली, एकदम एक बाजू तिरकी झाली.
फेसाळला दर्या चारी बाजूला, दिसना किनारा त्या वक्ताला.
फेसाळला दर्या चारी बाजूला, दिसना किनारा त्या वक्ताला.
कप्तान सुलेमानने संकट जाणीला, मुंबईला फिरण्याचा आदेश दिला.
कप्तान सुलेमानने संकट जाणीला, मुंबईला फिरण्याचा आदेश दिला.
काशाचा खडक मधीन आला, आपटली रामदास त्या खडकाला.
काशाचा खडक मधीन आला, आपटली रामदास त्या खडकाला.
भली मोठी लाट एक खडकाला भिडली, काशाने बोटीला सागरान लोटली.
भली मोठी लाट एक खडकाला भिडली, काशानी बोटीला सागरान लोटली.
बोटीला गरा गरा फिरवीत वारा, फिर जसा अंगणान जोशान भवरा.
बोटीला गरा गरा फिरवीत वारा, फिरे जसा अंगणान जोशान भवरा.
आया लेकरांनी आकाटा केला, बापया माणूस बी गोंधळून गेला.
आया लेकरांनी आकाट केला, बापया माणूस बी गोंधळून गेला.
पाचवल्या वाणी माणसा फेकून दिली, सागरातली रामदास रडत गेली.
पाचवल्या वाणी माणसा फेकून दिली, सागरातली रामदास रडत गेली.
लाटांवर माणसा तरंगत होती, देवाचा धावा करीत कती.
लाटांवर माणसा तरंगत होती, देवाचा धावा करीत कती.
रेवस बंदरी वार्ता ही कळली, चार पाच मत्सवी मदतीला धावली.
रेवस बंदरी वार्ता ही कळली, चार पाच मचवी मदतीला धावली.
तोवर येल हो निघून शान गेली, सातशे माणसा बुरून मेली.
तोवर येल हो निघून शान गेली, सातशे माणसा बुरून मेली.
मीरा बोट एक मदतीला धावली, कप्तान सुलेमानची जीवदानी ठरली.
मीरा बोट एक मदतीला धावली, कप्तान सुलेमानची जीवदानी ठरली.
कप्तान सुलेमान अलिबागी गेला, तार केली मुंबईचे साहेबाला.
कप्तान सुलेमान अलिबागी गेला, तार केली मुंबईचे साहेबाला.
कप्तान सुलेमान कळवी साहेबाला, सागराने गिळली रामदासीला.
कप्तान सुलेमान कळवी साहेबाला, सागराने गिळली रामदासीला.
तार वाचून साहेबांनी टाहो हो फोरला, कोकणी माणसांवर घाला कसा परला.
तार वाचून साहेबांनी टाहो हो फोरला, कोकणी माणसांवर घाला कसा परला.
गावगावची लोक धावत होती, आपापली माणसा शोधित होती.
गावोगावची लोक धावत होती, आपापली माणसा शोधित होती.
जसजसे दिवस सरत होते, पाण्यावर मुडदे तरंगत होते.
जसजसे दिवस सरत होते, पाण्यावर मुर्दे तरंगत होते.
दर्यावर गिधारा फिरू लागले, दिसल त्या मुडद्यावर तुटून परली.
दर्यावर गिधारा फिरू लागली, दिसल त्या मुर्द्यावर तुटून पडली.
कधीतरी माणसांचा शोध नाही लागला, कित्येकांचा संसार उघड्यावर परला.
कधीतरी माणसांचा शोध नाही लागला, कित्येकांचा संसार उघड्यावर पडला.
अशी ही घटना इपरीत घडली, कोकणची माणसा नाही सरली.
अशी ही घटना इपरीत घडली, कोकणची माणसा नाही सरली.